बाळाची दृष्ट जो बाळा जो जो।, जो, जो, जो जो ताण्या बाळाची हे जो बाळा जोरे जो सहाव्या दिवशी कलीचा माळ फुलाचा गजरा असा मोत्यांनी राधा कृष्णाला घालते चला यशोद्या आकुल्या घरा जो बाळा जोरे चला यशोदा फुल्या घरा जो बाळा जोरे जो, जो। सातव्या दिवशी सातवीचा महाल येथे सोनेरी मंडप लाल चहूबाजूला चारही बोल कधी चंदनाचे होईना मोल कृष्णा मांडीवर यशोदा ढोले जो बाळा जोरे जो कृष्णा जो। मांडीवर यशोदा ढोले

जोबाळा जोरे जो, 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 जो देवाचा सोडावा दिवशी देवाच्या मुखी चंद्राना उतरवणं टाकली माणिक मोती उदरवण टाकली माणिक मोती जो, जो बाळा जोरे जो, जो अकरा

一般。Okay,